आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
सभिनी सिंधीनि भाउरनि खे पप्पु कलानी साहिब जी विनती आहे, मशाल निशानी ॾींदो। बाज़ार जा मशहूर दुकानदार। सॼो कडो हुननि खे कीअं बि करे ठाहिणो आहे आमदार। सभिनीनि सां विनती आहे, पहिरियों नंबर बटन सभिनी खे दॿाइणो आहे ऐं असांजे आबा साहिब खे आमदार ठाहिणो आहे। श्री धनंजय बोडारे साहब, ठाकुरलाल चांदवाणी, टे आबा साहब जो स्वागत करे रहिया आहिनि, उन्हनि जो दिलि खोले आबा साहब का समर्थन आहे। हिमालय पोटारो दिल्ली मोर्चा उन उहे बि दिलि खोले आबा साहब जो समर्थन करे रहिया आहिनि, दिलि खोले आबा साहब जो स्वागत करे रहिया आहिनि। मशाल सभिनी सिंधी दुकानदार भाइरनि सां विनती आहे, अगरि चाहियो था शहर में विकास त बटन दॿाइणो अथव नंबर 1 नंबर बटन दॿाइणो अथव मशाल। डॉक्टर जयराम बिरला साहब।
3 नोव्हेंबर सुबुह जो सवेर खां वठी असांजे बुढारो साहब खे वधि में वधि वोट ॾियाराए हुनखे सोघारो कंदा। हुनजी निशानी आहे मशाल, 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 मशाल। असां कांग्रेस, NCP ऐं असांजे शिवसेना ठाकरे साहब जी असांजो गठबंधन आहे। पप्पू कालानी साहब तव्हांखे हथ जोड़े विनती थो करे, सभिनी भाउरनि खे, भेनरनि खे। असां बुढारो साहब हथ जोड़े तव्हां वेठी विनती थो करे, नंदलाल आहूजा तव्हां विनती थो करे, ठाकुरदास चांदवानी साहब तव्हांखे विनती थो करे त महिरबानी करे।
हे लोकांचं शिवसेनेवरचं प्रेम आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेवरचं प्रेम आहे आणि महाविकास आघाडीवरचं प्रेम आहे. आज या ठिकाणी उल्हासनगरचे माझे आमदार आयकॉन पप्पू कालानीजी बरोबर आहेत.
جيڪا به نشاني धनंजय बोडारे साहब शहर जा बि कमु कंदड़ माण्हू, शहर जा बि विकास जा माण्हू।
सर्व सिंधी बांधवांना ते अपील करतायत की महाविकास आघाडीला मत द्या आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी नक्की येणार आहे. त्याचं सुरुवातच उल्हासनगरमध्ये होणार आहे. उल्हासनगर 141, 142 आणि 140 हे तिन्ही मतदारसंघ हे नक्कीच या महाविकास आघाडीला फार आहेत आणि लोकांची रिॲक्शन या सध्याच्या दळबदरी सरकारच्या विरोधात त्यांचा एक आक्रोश आहे लोकांचा. ज्या पद्धतीनं कामकाज या महाराष्ट्रात चाललेलं आहे हे लोकांना पटत नाही, रुचत नाही. कपट कारस्थान, विश्वासघात या आधारावर आणि कल्याण पूर्व तर अगदी वनवास भोगते. कल्याण पूर्वचा हे विधानसभा मतदारसंघ म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून जी कामं व्हायला पाहिजेत ते अजिबात होत नाहीत. मग या ठिकाणचे रस्ते असतील, पाणी पुरवठा असेल, लाईट असेल, आरोग्याच्या समस्या असतील, कल्याण पूर्वमध्ये एकदम पूर्व विभाग KDMCचा त्यातल्या त्यात या विधानसभा क्षेत्राचा अतिशय दुर्लक्षित आहे, मागास आहे आणि याच्या विरोधात संतापाची लाट आहे लोकांच्या मनामध्ये. त्या भारतीय जनता पार्टीवाल्यांना वाटतं की पैसे उठले जाणार, लोक पैसे अजिबात त्यांना इथून पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. इथं गुन्हेगारीचं साम्राज्य वाढलेलं आहे, गुंडाराज चालू आहे, पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग होते, महिलांवर अत्याचार होतोय आणि असं असताना महाराष्ट्राचं नाव पूर्ण देशामध्ये खराब झालेलं आहे आणि ते भरून काढण्यासाठी त्याचा म्हणजे बदला नाही पण बदल नक्की होणार आहे.
आणि तुमच्या मॅनिफेस्टोमधले असे काय काही मुद्दे सांगा ना आम्हाला जरा, की तुम्ही या जनतेसाठी करणार आहात.
जनतेसाठी म्हणजे या कल्याण पूर्व क्षेत्राचा मी विधानसभेचा विचार करतोय. या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल असलं पाहिजे, सुसज्ज स्टेडियम असलं पाहिजे ज्या ठिकाणी खेळाडू तयार होतील, या ठिकाणी IAS IPS academy असली पाहिजे ज्या ठिकाणी IAS मुलांना प्रशिक्षित देता येईल, या ठिकाणी एक चांगलं उद्यान असलं पाहिजे, नाना नानी पार्क असलं पाहिजे, असं काही नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ते कल्याण पूर्व विभागामध्ये पण उल्हासनगरमध्ये सुद्धा जी पाण्याची समस्या आहे त्याला कारण फक्त राज्य शासन आहे. लोक नगरसेवकाला दोष देतात पण MIDCतून पाणी पुरवठा कमी महापालिकेला झाल्यामुळं ते शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोचत नाही आणि त्याचा परिणाम होतो लोकांवर. लोक नगरसेवकांना दोष देतात पण इथं आमचा आमदार हा पाठपुरावा करायला कमी पडतो, त्यामुळे पाणी 10 वर्षापूर्वी जेवढं होतं कोटा तेवढाच मिळतो आहे. हे राज्य शासनाकडे मांडलं पाहिजे. या शहराला वाढीव पाणी पुरवठ्याची गरज आहे, ते एकही आमदार करत नाही. पर्यायाने टोकाच्या विभागामध्ये पाणी पुरवठा होत नाही. मी याचा राग लोकांच्या मनात आहे. हे लोकांना आता पटते की हे काम करत नाहीत, विकासाच्या नावाने विनाश चाललेला आहे, त्यामुळे हा बदल हा निश्चित आहे.
आणि तुमचं पप्पू साहेबांबद्दल काय मत आहे?
मी पहिलंच सांगितलं आहे, या शहराचे एक आयकॉन आहेत सिंधी भाषिकांचं आणि संपूर्ण उल्हासनगरवासियांचं त्यांच्यावर प्रेम आहे. आपण लोकांचा प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे 1 2 3 असेल, 4 5 असेल, हे वर्षानुवर्षांनी केलं, त्यांनी केले एक चांगलं या शहरासाठी काम केले, त्याच्यानंतर कोणी काम केलं अशा लोकांची भावना आहेत, त्यामुळे त्यांच्यावर लोकांचं प्रेम आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.